नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच कोणत्या एअर शोमध्ये तेजस हे लढाऊ विमान अपघातामध्ये कोसळलेलं आहे आणि एका पायलटचा या ठिकाणी मृत्यू देखील झालेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, दुबई एअर शोमध्ये या ठिकाणी तेजस हे लढाऊ विमान अपघातामध्ये या ठिकाणी एका पायलटचा या ठिकाणी निधन झालेलं आहे. क्लिअर? दुबई एअर शो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. दोन हजार सव्वीस मध्ये आयोजित करण्यात येणारी महिला I P एलची कितव्या क्रमांकाची आवृत्ती असणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, या ठिकाणी चौथ्या क्रमांकाची आवृत्ती असणार आहे, फोर्थ एडिशन असणार आहे वुमन्स I P एलचं. याच्याबद्दल काही सांगायच्या म्हटल्या गोष्टी तर लिहून घ्या. अत्यंत महत्त्वाची पहिली गोष्ट लिहून घ्या. दोन हजार तेवीस मध्ये पहिलं संस्करण झालं. पहिलं संस्करण या ठिकाणी मुंबई इंडियन्सने जिंकलेलं आहे, दिल्ली कॅपिटलचा पराभव करत. दुसरं संस्करण झालं दोन हजार चोवीस मध्ये, दुसरं संस्करण जिंकलं आर सी बीने दिल्ली कॅपिटलचा पराभव करत. आणि तिसरं संस्करण झालं दोन हजार पंचवीस मध्ये, ते जिंकलं मुंबई इंडियन्सने परत एकदा दिल्ली कॅपिटलचा या ठिकाणी पराभव करत. तिन्ही वेळेस या ठिकाणी पराभव कुणाचा झाला आहे? दिल्ली कॅपिटलचा. मुंबई इंडियन्स दोन वेळेस जिंकलेला आहे वुमन्स I P L आणि आर सी बी एक वेळेस जिंकलेला आहे वुमन्स I P L. ठीक आहे, आता या ठिकाणी या वर्षी जे काही दोन हजार सव्वीसचं या ठिकाणी आता वुमन्सचं I P L होणार आहे त्याच्यासाठी ऑक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त बोली लागलेले खेळाडूमध्ये एक नंबरला आहे दीप्ती शर्मा, तीन पूर्णांक दोन कोटी रुपयासाठी त्यांच्यावरती या ठिकाणी जे काही ऑक्शन झालेलं आहे ते झालेलं आहे. युपीए वॉरियर्स कडून त्या खेळतात. दोन नंबरला आहेत अमेलिया केर, तीन कोटी, मुंबई इंडियन्स कडून खेळतात, न्यूझीलंड देशाला बिलॉंग करतात. तीन नंबरला आहे स्त्री चरणी, अडीच कोटी रुपयासाठी दिल्ली कॅपिटल्सकडे आहेत. आणि चार नंबरला आहे सोफी डेवाईन, दोन कोटी रुपयासाठी आर सी बी कडून खेळणार आहेत, ज्या की न्यूझीलंड देशाच्या खेळाडू आहेत. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाणार. भारतामध्ये दुर्मिळ पृथ्वी चुंबक उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या योजनेचं नाव काय आहे, स्कीमचं नाव काय आहे असं विचारण्यात आलेलं आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, scheme to promote manufacturing of Sintered rare earth permanent magnets अशा प्रकारची स्कीम आहे, अशा प्रकारची योजना आहे. या योजनेचं हे नाव आहे. या योजनेबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. सर्वात पहिल्यांदा योजनेचं नाव अजून एकदा लिहून घ्या, schemes to promote manufacturing of sintered rare earth permanent magnets. या योजनेचा उद्देश भारतामध्ये दरवर्षी सहा हजार मेट्रिक टन दुर्मिळ पृथ्वी स्थायी चुंबक उत्पादन स्थापित करणे हे आहे. हे जे काय आर ई पी एम असतात, आर ई पी एम म्हणजे काय, रेअर अर्थ परमनंट मॅग्नेट, हे अतिशय मजबूत चुंबक आहेत जे इलेक्ट्रिक वाहने, अक्षय ऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स, एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रामध्ये वापरले जातात. हे दुर्मिळ पृथ्वी ऑक्साईडपासून धातू, धातू ते मिश्र धातू आणि मिश्र धातू ते तयार चुंबकापर्यंत संपूर्ण प्रक्रिया कव्हर करतात. तर अशा प्रकारचं या ठिकाणी हे काय आहे, तर scheme to promote manufacturing of sintered rare earth permanent magnets योजना आहे. आणि याच्यासाठी टोटल फायनान्शियल आउटलेट किती असणार आहे, सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये सात वर्षासाठी. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या संस्थेने सिद्धी टू पॉईंट ओ या ठिकाणी उपक्रम लॉन्च केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद यांनी या ठिकाणी Siddhi S I double D H I Siddhi नावाचा या ठिकाणी उपक्रम सुरू केलेला आहे, ज्यामध्ये सिद्धीचा फुल फॉर्म काय, scientific innovation in drug development health care and integration अशा प्रकारचा फुल फॉर्म आहे सिद्धी इनिशिएटिव्हचा. हा कार्यक्रम, हा प्रोग्राम आयुर्वेदातील संशोधन आधारित उत्पादन विकास आणि उद्योग भागीदारीला प्रोत्साहन देतो. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, I C C men's T twenty world cup brand ambassador म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रोहित शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी I C C men's T twenty world कपच्या brand अँबॅसेडरपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे. ही नियुक्तीची घोषणा कोणी केली? I C सीने. टी ट्वेंटीचं आयोजन कोठे होणार आहे? भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे. आणि कधी सुरुवात आहे? सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी बाकीच्या मग गोष्टीतले जे काही ब्रँड अँबॅसेडर नियुक्त करण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. हरियाणा राज्य महिला आयोगाचे brand ambassador Shefali Verma, T C L इंडियाचे रोहित शर्मा, लेविस ब्रँडचे आलिया भट्ट, परादीप फॉस्फेट लिमिटेड जी काही खत कंपनी आहे त्याचे ब्रँड अँबॅसेडर राहुल द्रविड, विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस साठी शुभांशु शुक्ला, झोमॅटोचे शाहरुख खान, स्केचरचे मोहम्मद सिराज, ऑडी कारचे नीरज चोप्रा, युरोका फोर्ब्स लिमिटेडचे श्रद्धा कपूर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सुजलाम भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सुजलाम भारत शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचं इनॉग्रेशन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं आहे. प्रश्न आहे शिखर परिषदेबद्दल, तर लगेच नवनवीन झालेल्या किंवा होणाऱ्या शिखर परिषदांवरती चर्चा करूया.
लिहून घ्या, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये होणार आहे. विज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस न्यूयॉर्क शहर अमेरिकामध्ये होणार आहे. भारतामध्ये बारावी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद देहराडूनमध्ये, अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये, कॉप तीस हवामान शिखर परिषद बेलेम ब्राझील या ठिकाणी, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लद्दाखमध्ये, पहिले जागतिक मोठ्या मांजरींची परिषदा भरवण्यात येणार आहेत भारतामध्ये, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस दक्षिण आफ्रिकेमध्ये, कॉप एकतीस हवामान शिखर परिषद दोन हजार सव्वीस मध्ये तुर्की या ठिकाणी आणि सुजलाम भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, उत्तराखंड राज्याच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये हॉपिंच या पक्षाची नोंद अलीकडेच करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जिमो कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, जिमो कॉर्बेट नॅशनल पार्क या ठिकाणी हॉपिंच या पक्ष्यांची नोंद करण्यात आलेली आहे. हे जे काही पक्षी आहेत हॉपिंच नावाचे, हे मूळचे युरोप, उत्तर आफ्रिका आणि पूर्व आशियातील आहेत. त्यांचं वैज्ञानिक नाव कोकोट्रास्टेस असं आहे त्यांचं या ठिकाणी सायंटिफिक नेम. ठीक आहे, उत्तराखंडमध्ये आहे Jim Corbett national park. Uttarakhand राज्याची स्थापना झाली नऊ नोव्हेंबर दोन हजार साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहराडून. पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, बनी मेनाशे समुदाय प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आढळतात? पहा, बनी मेनाशे कम्युनिटी. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए मिझोरम आणि पर्याय क्रमांक बी मणिपूर या दोन राज्याच्या अंतर्गत ही कम्युनिटी आढळते, बनी मेनाशे नावाची कम्युनिटी. बनी मेनाशे ही ईशान्य भारतातील मिझोरम आणि मणिपूरमधील एक वांशिक समुदाय आहे. ते बायबलमधील मनश्शेच्या जमातीचे वंशज असल्याचा दावा करतात, जो इस्रायलच्या हरवलेल्या जमातींपैकी एक जमात आहे. पुढील पाच वर्षामध्ये भारतातून उर्वरित सर्व पाच हजार आठशे बनी मेनाशे लोकांना आणण्याच्या योजनेला इस्रायलने देखील मान्यता दिलेली आहे. तर या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे, बनी मेनाशे मिझोरम मणिपूरशी संबंधित आहेत, तसेच या ठिकाणी इस्रायल देशाची सुद्धा या ठिकाणी संबंधित आहेत. इस्रायल वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, बहुचर्चित कोटीगाव आणि नेत्रावली वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गोवा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी बहुचर्चित कोटीगाव आणि नेत्रावली वन्यजीव अभयारण्य स्थित आहे. जाता जाता गोव्याबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी ला. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत अशोक गजपती राजू, राजधानी आहे पणजी. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मोलेम आणि भगवान महावीर आणि दोन महत्वाचे धरण अमठाणे आणि सलाउलीम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाद्वारे लागू केला जातो? तर पर्याय क्रमांक डी अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय यांच्याद्वारे या ठिकाणी प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम या ठिकाणी लागू केला जातो. पॉइंट लिहून घ्या. अल्पसंख्याक बहुल भागामध्ये शाळा, आरोग्य केंद्रे, वसतिगृहे, सामुदायिक सभागृहे, पिण्याचे पाणी, स्वच्छता आणि कौशल्य विकास सुविधा यासारख्या मूलभूत सुविधा पुरवण्याचे उद्दिष्ट या योजनेच्या मागचं आहे. पुढचा प्रश्न, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या संस्थेने सामाजिक बदलासाठी इम्पॅक्ट राईज इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे? R I S E, RISE, बरोबर. आणि या राईजचा फुल फॉर्म काय? Research, innovation, skilling and entrepreneurship. ठीक आहे, दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, I I T खरगपूरने या ठिकाणी या ठिकाणी सामाजिक बदलासाठी इम्पॅक्ट राईज इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. ज्या ठिकाणी राईजचा मी फुल फॉर्म आता सांगितला, आर म्हणजे रिसर्च, I म्हणजे इनोव्हेशन, एस म्हणजे स्किलिंग आणि ई म्हणजे एंटरप्रेन्योरशिप. ठीक आहे, हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक परिवर्तनासाठी शाश्वत तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनावरती लक्ष केंद्रित करतो. पुढचा प्रश्न, जगातील सर्वोत्तम शहरे निर्देशांक दोन हजार सव्वीस मध्ये भारतातील कोणत्या शहराने सर्वोच्च स्थान मिळवलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, वर्ल्ड्स बेस्ट सिटी इंडेक्स याच्यामध्ये भारतामध्ये या ठिकाणी अव्वल स्थानी आहे बेंगलोर, परंतु वर्ल्ड्स बेस्ट सिटी इंडेक्समध्ये जागतिक लेवलवरती एक नंबरला कोणतं शहर आहे? तर लंडन शहर आहे. शेवटचा प्रश्न, लचित मोरफुकन यांची चारशे तीन क्रमांकाची जयंती नुकतीच आपण साजरी केली आहे. हे क्रांतिकारी व्यक्ती कोणत्या राज्याला बिलॉंग करतात? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्यातील या ठिकाणी लचित बोरफुकन या ठिकाणी बिलॉंग करतात, ज्यांची आपण चारशे तीन क्रमांकाची जयंती नुकतीच साजरी केलेली आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, माहे वर्गातील भारताच्या पहिल्या स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्ध नौकेचे नाव काय आहे? I N S Pratap, I N S Mahe, I N S Netravati, I N S Shakti. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस.
तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी सहा ऑक्टोबरला आहे. सात ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे.